नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. मार्च 2025मध्येच केंद्रातील सरकारनं केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता आहे जो 53% होता तो 55% इतका केला आणि त्यानंतर केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी 2025पासूनच त्यांची मागे भत्त्याची वाढ लागू करण्यात आली. त्यानंतर जानेवारी महिन्यापासून त्यांना मागे भत्ता फरकाची रक्कमसुद्धा मिळाली होती. दरम्यान केंद्रातील सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार देशभरातील विविध राज्यामधील राज्य सरकारने देखील तेथील कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता सुधारित केला. मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान, गुजरात आणि तामिळनाडू यासारख्या राज्यामधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्तासुद्धा केंद्राच्या धर्तीवर 55% इतका करण्यात आला. राज्य कर्मचाऱ्यांना कधी मिळणार महागाई भत्ता वाढीचा लाभ? महाराष्ट्र राज्यातील राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना देखील लवकरच महागाई भत्ता वाढीची भेट मिळणार आहे. पुढील महिन्याच्या 15 तारखेला या संदर्भातील निर्णय होईल अशी अपेक्षा असून राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा 53% 55% होणार आहे आणि वाढ देखील जानेवारी महिन्यापासून लागू राहील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपण समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.